नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर गडचिरोलीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. खास करून दक्षिण भागांमध्ये चंद्रपूर आणि गोंदियाच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. बाकी नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावतीच्या भागांमध्ये हलक्या पाऊस सरी, मराठवाडा भागात क्वचित हलक्याशा सरी कुठेतरीच, घाटाच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस सरी, तर बऱ्याच ठिकाणी कोकण आणि घाटाच्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळाला. तर बरेचसे भाग असेही होते राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील ज्या ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडंसुद्धा पाहायला मिळालं. सध्याची जी सिस्टम जर पाहिलं तर डीप डिप्रेशन जे होतं ते ओडिशा किनारपट्टीला धडकलेलं आहे आणि आता हळूहळू हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. छत्तीसगड होत मध्य प्रदेशकडे जाण्याचा अंदाज आहे आणि जसे पुढे जाईल तसे याची तीव्रतासुद्धा सध्या कमी होताना दिसते. पण मध्य प्रदेशवरती गेल्यानंतर हे बराच काळ मध्य प्रदेशच्या आसपासच पाहायला मिळेल. त्यामुळे मध्य प्रदेशच्या भागांमध्ये आता पावसाचा जोर खास करून उत्तरेकडील भागांमध्ये वाढण्याचा अंदाज आहे. राज्यात जर पाहिलं तर विदर्भाकडे याचा प्रभाव जो होत होता तो हळूहळू कमी होईल. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर इकडे नागपूर, चंद्रपूर, भंडाऱ्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. तर यवतमाळ, गडचिरोलीच्या भागांमध्ये किंवा गोंदियाच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. वर्ध्यामध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस देतील अशा प्रकारे किंवा मध्यम पाऊस देतील अशा प्रकारचे ढग आहेत. नाशिक पूर्व आणि त्या लागून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा छोटासा पावसाचा ढग हा पाहायला मिळतोय. कोकणातही काही ठिकाणी मध्यम पाऊस देणारे ढग आहेत, खास करून रत्नागिरी आणि ठाणे जिल्ह्यामध्ये. बाकी राज्यात ढगाळ वातावरण जरी असलं तरी विशेष पाऊस देणारे ढग नाहीत. रात्रीचा अंदाज पाहिला तर नंदुरबार, धुळे, जळगावच्या उत्तर भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगर, शेजारचा नाशिक, जालनाचा उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये, तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी रात्री पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात भंडारा, गोंदिया, नागपूरच्या भागांमध्ये किंवा गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा राहील. बाकी इतर ठिकाणी हलका मध्यम अशाच प्रकारचा पाऊस राहील. तर काही ठिकाणी जे आत्ता भाग सांगितले त्यातही काही ठिकाणी हवामान कोरडे राहणार आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. घाटाच्या आसपास सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज राहील. सोलापूरच्या दक्षिण भागातही थोडासा पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसते. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या भंडारा, गोंदिया, नागपूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. बाकी चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या उत्तरेकडील भागांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. राहिलेला भाग असेल दक्षिणेकडील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडचे उत्तर भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट पाऊस होईल. आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये नगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, बीड या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही, क्वचित कुठेतरी थोड्याशा पाऊस सरी स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन झाल्या तर होतील. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीलाही क्वचित हलका मध्यम आणि घाटाच्या आसपासही हलका मध्यम पाऊसच होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. हा आपला अंदाज झाला. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. चंद्रपूर, गडचिरोली एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवला आहे. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर या जिल्ह्यांचे घाट विभाग सोडून इतर ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच नगरमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा थोडीशी गडगडाट किंवा गर्जन होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, पालघर, ठाणे, मुंबई या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेष या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे देण्यात आलेले नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.